आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये।
अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिक वेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. आमचे खास वैशिष्ट्य म्हणजे महिला दिनानिमित्त आठ मार्च ते एकतीस मार्चपर्यंत महिलांसाठी व्हील साबणवर खास सूट. दहा रुपयांचा व्हील साबण फक्त आठ रुपये पन्नास पैसे दरात मिळणार. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर शहाण्णव अठ्ठावीस एक्क्याण्णव. वीज कंपनीकडून नियम आणि कायद्यांची पायमल्ली, नियमबाह्य पठाणी वसुली जोरात, स्थानिक आणि मतदारसंघातील लोकप्रतिनिधी कोमात. जुनाट यंत्रणा उराशी घेऊन काम करताना कायदा आणि नियमांची पायमल्ली करून कारभार कसा करावा याचे उत्तम उदाहरण म्हणजे वीज वितरण कंपनी होय. मार्च महिना वसुली टार्गेटसाठी या कंपनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अक्षरशः कळस गाठला आहे. असे असतानाही स्थानिक नेते सोडा, विद्यमान आमदारांनाही याकडे लक्ष द्यायला वेळ नाही. परिणामी गरिबांच्या दारात वीज कर्मचारी सावकाराच्या पुढे वावरत आहेत. तालुक्यात चौऱ्याण्णव गावे आहेत. या प्रत्येक गावात वीज कंपनी कर्मचारी कार्यरत आहेत. त्यांना प्रेशर करणारे वरिष्ठ अधिकारी आहेत. पावसाळ्यातही जुनाट यंत्रणा कोमात असते, पण दोन दिवस लाईट बंद असली तरी त्याचा भाडेनुसार वसुलीत रक्कम वसुली केली जाते. तालुक्यातील प्रत्येक गावात वीज कंपनी काम करते, मात्र सर्व्हिस देताना त्यांच्या सोयीनुसार देते, पण वसुलीची वेळ आली की वरिष्ठांच्या नावाखाली पठाणी वसुली केली जाते. वास्तविक एखाद्या वीज ग्राहकांचे जोडणी तोडण्यापूर्वी त्या ग्राहकास रीतसर आणि कायद्यानुसार नोटीस देणे बंधनकारक असते. मात्र मोबाईल नोटीसचा आधार घेऊन हे कंपनी कर्मचारी सावकाराच्या पुढचे वागताना दिसत आहेत. हे सारं काही राजरोसपणे सुरू असताना स्थानिक आणि मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी यांना या महत्त्वाच्या आणि गरिबांच्या जिव्हाळा असलेल्या प्रश्नांकडे लक्ष द्यायला वेळ नाही, ही खेदाची बाब आहे. याचमुळे वीज कंपनी कर्मचारी आणि अधिकारी प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन त्यांना वीज तोडणीची धमकी देत नसून त्यांना अपमानास्पद वागणूक देत आहेत. स्वतःचे झाकून गावाकडे बघायचे वाकून वाकून. वीज कंपनीने त्या त्या गावात अधिकारी नेमला आहे, त्याला गावात राहणे बंधनकारक आहे. किंबहुना यासाठी त्यांना शासन महिन्याला हजार रुपये देते. मात्र हे महाशय नेमणुकीच्या ठिकाणी राहत नाहीत आणि शासनाच्या घरभाडे भत्ता घशात घालत आहेत. हे पाहता या कर्मचाऱ्यांची अवस्था स्वतःचे ठेवायचे झाकून आणि दुसऱ्यांचे बघायचे वाकून अशी झाली आहे.